मित्रांनो, चला तर आज आपण तलाठी भरती संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे, हिंगोली तलाठी भरती संदर्भातलं हे अपडेट आहे. उमेदवारांना सूचना आलेल्या आहेत. तर अंतिम निवड यादी जी आहे तलाठी गट क संवर्गाची हिंगोली जिल्ह्यासंदर्भातली, तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर बघू शकता, 31 जानेवारी 2024 या कालावधीत करण्यात आलेली आहे. तर तसेच कार्यालयाच्या 14/3/2024 रोजी सुधारित निवड प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार खालील उमेदवाराची जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या निकषानुसार मूळ व साक्षांकित कागदपत्राची एक संचसह पडताळणीसाठी दिनांकास उपस्थित राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेट आहे जे आलेलं आहे हिंगोली तलाठी भरती संदर्भातलं. तर तुम्ही बघू शकता, रोल नंबर आहे, कॅन्डिडेटचं नाव आहे, निवड झालेला प्रवर्ग आहे आणि दिनांक देण्यात आलेला आहे 25 जुलै 2024 रोजी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्यांना हजर राहायचं आहे. तर त्या उमेदवाराची ही खूप महत्त्वाची जे अपडेट आहे तर ते आलेले आहे. हिंगोली तलाठी भरती संदर्भातले हे आहे. उमेदवारांना सूचनामध्ये तुम्हाला काय काय डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा दिनांक, वेळ, ते संपूर्ण डिटेल त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर हे संपूर्ण PDF तुम्हाला वाचायचं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरनं तुम्ही वाचू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे, तर तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत शेअर करा. जर त्यांनी हिंगोली तलाठी भरतीसाठी जर अर्ज केला होता आणि लेखी परीक्षा जी परीक्षा झालेली आहे, संगणक आधारित TCS मार्फत ऑनलाईन एक्झाम घेण्यात आलेली आहे, ती दिली असेल तर त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहण्यासाठी हे अपडेट आलेलं आहे. तर तुम्ही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल पण सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात, त्याच्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवणं तुम्हीच बंधनकारक असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला पण विसरू नका. धन्यवाद.